आ, आ, काय झालं?
स्वयंपाक का बरं करीत नाही? हं? स्वयंपाक का बरं करीत नाही?
आई आई
स्वयंपाक का बरं करीत नाही? हं? स्वयंपाक का बरं करीत नाही?
आई,
स्वयंपाक का बरं करीत नाही?
नाही नाही.
हं? का बरं स्वयंपाक करीत नाही? किती वाजले आता? किती वाजले आता?
अहो, केलाय ना मी स्वयंपाक.
किती वाजले? किती किती वाजले? किती वाजले? किती वाजले आता? किती वाजले? किती वाजले?
स्वयंपाक केलाय मी.
किती वाजले? किती वाजले?
बारा बारा.
किती वाजले? हा? किती वाजले? हा टाइम आहे का? हा टाइम आहे? हा, हा, हा.
काय तुम्ही मला सारखं मारत नका जाऊ.
तुला काय वाटतं? तुला काय वाटतं रे? तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? हं? बोल, मला बोलती, मला बोलती. बोला ना रे. हा, वेळेवर स्वयंपाक करीत नाही? हा, करशील का वेळेवर स्वयंपाक करशील? आराम कर चालू.
चला आता आहे ना, पाणी भरायचं झालं, आता घरी जातो. इथं पावसाचं वातावरण झालं तयार. जनावर चारा पाणी केला का नाही काय माहिती. हा. काय अजून चारा तर इकडंच पडेल आहे. काय माणसं आहे, ज्या कामाला गेलं का इकडे लगेच दुसरे काम तयार राहत. हं? कोरडा चारा आहे, पाण्या पावसाचं खाऊन घालायचं त्यांना, म्हणजे पाणी प्यात्या. हा, पण अजिबात समजत नाही घरच्याला. हा बाबा, फोन आहे काय वाजू राहिलाय. हॅलो, हा बाबराव बोलते, बोला. काय महापुरीला त्यानं मारले हे बाबू, म्हणजे दवाखान्यात ऍडमिट केले का? अरे बापरे, आयला त्या पाहुण्याला लाज नाही वाटत. सगळं एकूण पुरी तुम्ही आणि कुशल महापुरीला मारले म्हटलं. लय लागेल का हो? म्हणजे दोन भरोसे महापुरीचे. बर बर बर, मी लगेच येतो. काय सांगा बाबा, रानात गेलतो, पाणी भरून आलो, गायला चारा टाकला फक्त. आता घरात सुद्धा जात नाही, डायरेक्ट ह्याच काय अवस्थेत येतो लगेच. पहिलं पोलीस स्टेशनला जातो. ठेव. चला.
बापरे, कधी पाठवताय साहेब गाडी? एक तर या बॉडीचा इतका वास येऊ राहिलाय, इतकी दुर्गंधी पसरली ना, बापरे. इथं ना असं बसवत नाहीये. आणि नेमकी मला आज इथं ड्युटी दिली साहेबांनी, म्हणे गाडी येऊ राहिली, पोस्टमार्टमला बॉडी पाठवा, तोपर्यंत मॅडम तुम्ही तिथं जा. कधी येते गाडी? एक तर कुत्र्याने इतका त्रास दिलाय का बास रे बास. आह. ऐ, श, श, कोण आहे रे? ऐ, इकडे कुठं चालला?
लगेला
तिकडं बॉडी साहेबांची गाडी येऊ राहिली इकडे बाय.
लगेला कुठे जाऊ?
लघवीची जागा आहे का इकडं?
लगेला कुठे जाऊ?
काय माणूस आहे ए, इकडे ये तू. लघवीची जागा आहे का तिकडं? इथं मी ड्युटीवर आहे. कोण दिसतंय तुम्हाला?
हा
हवालदार मॅडम आहे ना?
हो.
मग इकडे इकडे म्हणते तरी चालला तिकडे थोबाड घेऊन.
अहो काय सांगा तुम्हाला मॅडम.
ते काही सांगू नका, ते असे इकडे तिकडे रस्त्यावर घाण नाही करायची, घरी जायचं या गोष्टी करायला.
बर, मी करून चालू आहे, लय धावपळ करीत आलो.
आलं का लक्षात? हा हा का?
हो मला आहे ना बरं झालं तुम्ही इकडे भेटल्या, नाही तर पोलीस स्टेशनला चाललो होतो.
बर बर. हा बापरे, म्हणजे माझ्याशीच काम आहे का?
हो, मला कंप्लेंट द्यायची.
काय आता काय झालं तुमचं?
अहो ते माझ्या जावयाने ना महापुरीला मग मा लय मा मारले हो, दवाखान्यात ॲडमिट आहे पोर आणि दोन वर्षे.
हा अरे बापरे,
हो, आणि तो फरार आहे.
हा का?
हां,
जावई फरक झाला बाप पोरदा.
शेजाऱ्या पाजाऱ्याने दवाखान्यात तिला नेलंय, भेटून आले दवाखान्यातून.
हा का?
हो, नाही नाही गॅरंटी नाही.
बरं, कशी तब्येत मुलीची? अरे बापरे, गॅरंटी नाही.
त्यानं काय केलं माहिती आहे का?
हा
डायरेक्ट असं पुरीचं मुंडकं धरलं, असं बितडे असं द लोटून लोटून मारून टाकलं.
इकडं वा. बापरे, काय निर्लज्ज माणसं असतात. हा
त्या तो बेपत्ता कुठे जाऊन बसला, कुठे लपू बसला काय माहिती.
मग मुलगी काय बेशुद्ध आहे का?
हो दवाखान्यामध्ये. हो, टाके पडेल.
हा हा ना.
हा,
बापरे, मग आता काही कंप्लीट लिहून घ्यायला. एक तर मी आहे ना ड्युटीवर आहे इथं.
इथं काय तुमचं
इथं एक खून झालाय ना, खून झालाय, चार दिवस झाले, बॉडी पूर्ण कुजून गेली आहे.
खून? हा का?
तर गाडी येऊ राहिली आहे, त्याच्यात टाकायची बॉडी, पोस्टमॉर्टमला पाठवायची.
हा हा, मग तुम्ही वाटलं दुसऱ्याला बोला ना, ड्युटी वेळ मावलं.
हा नाही ना, मला इकडे दिले ना आज.
पण मग आता कवा होस मॅडम?
हं.
हां
बरं, मी काय करते, तुमचं जावायचं नाव वगैरे सांगा, त्याचा शोध मी घेते बरोबर.
हां,
तुम्ही मुलीकडे लक्ष द्या, तिच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. काय तुमचं दुःख मी समजू शकते, तुम्हाला बोलणं पण उमटत नाहीये.
ए डॉक्टर मग
य- एका बापाचं हृदय मी समजू शकते नाही का माया.
मागच्या वेळेस असं दोन चार वेळेस झालं त्याचा हो.
हा ना.
असंच हाणायचा आणि मारायचा, पर कपडे काढू काढू हाणायचा हो.
अरे बापरे.
पण मी काय कानामागे टाकलं, म्हटलं दादा बा सुधरेल पाहुणा सुधरेल पाहुणा.
हम्म.
पण आताच्या या टायमाला तर त्यांना डायरेक्टच असं जीवच घेतला सारखा आहे तिचा.
अहो पण जेव्हा तो मारहाण करायचा ना, तुमच्या मुलीवर अन्याय व्हायचा, तेव्हाच तुम्ही एखादी कंप्लेंट पोलीस स्टेशनला द्यायची होती.
आता काय राहतं मॅडम माहिती का, नांदलं मरणं कोणाला चुकत नाही.
हा नाही ते ठीक आहे, पण काहीतरी मार्ग निघला असता तो, त्याला आम्ही बोलून घेतला असतं, चार शब्द विचारले असते का, का रे हरामखोरा तू असं का वागतो, का त्या मुलीवर अन्याय करतो, का तिला मारतो?
हा.
हा सुधारला तर सुधारला असता तो.
काय राहते
तुमच्या चुकीमुळे आता मुलीला मरणाच्या यातना भोगायला लागू राहिले ना. हा
आता केशी केल्या असत्या तर परत मग त्यांना पुरेल नांदवलं नसतं. हा
अहो नांदवलं का नसतं, असं असं थोडंच आहे, प्रत्येक गोष्टीला मार्ग असतात ना. ती बिचारी केव्हा अन्याय सहन करणार आहे? हा
नाही पण मॅडम तुम्ही आज आहे ना या गोष्टीचा फैसलाच लावा. मी कारण की तुम्हाला सांगतो मॅडम, मॅडम हे बघा त्याच्या लग्नाला इतका खर्च करेल मी, तुम्हाला सांगतो त्याला हुंडा सुद्धा देईल, सगळं देईल हो.
आता काय वेळ निघून गेल्यावर तुम्ही फैसला लावायला आले.
हं, काहीच कमी केलं नाही त्या पाहुण्याला मी.
काय आता सगळं वाहून गेल्यानंतर पोलिसाची मदत घ्यायला आता पोलीस काय करू शकतील आता सांगा.
हं?
ती जर मरणाच्या दारात असेल तर आम्ही काय करायचं सांगा बरं.
ते बघा तिचं नशीब जर असेल आता कुठं असेल तर काय माहिती आता तुम्ही ना नाव घ्या त्याचं लिहून.
हा कुठे आहे तो हरामखोर, कुठे आहे? बरं या बा, मला पण मुलं बाळ आहे बरं का.
हं.
एक मी पोलीस म्हणून काम नाही करत, पण असं आहे का माझी मुलगी म्हणून मी काम करते. मी त्या हरामखोरा खोराचा आहे ना शोध घेते.
हो.
हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मुलीकडे जा, तिच्या तब्येतीकडे लक्ष द्या, तिच्या उपचार करा.
हं.
तुमच्या अंगाचं कापरं राहिलं, तुम्ही खूप घाबरलेल्या अवस्थेत आहे काय, तुम्ही काळजी घ्या स्वतःची. कसं आहे तुम्हालाच काही कमी जास्त झालं तर तिच्या बिचारी कोण लक्ष देणार आहे?
बरोबर.
सासरच्यांनी असं केलं, माहेरच्यांनी असं झाल्यावर तिने काय करायचं? एक तर तिचे दोन भरोशे.
हो जेवता जेवेल सुद्धा नाही.
अहो जाऊ द्या जाऊ द्या.
काम करता करता फोन आला, जनावराला चारा टाकला, पाणी भरून आलो शेतीला, लगेच फोन आला तसंच निघालो, तसंच निघालो.
हम्म. आता तुम्ही रडू नका बर का,
हो मॅडम काय सांगा त्या.
मी काय म्हणते तुम्ही रडू नका बर का.
हं.
मुलीपाशी जा. कुठे आहे ती आता?
तर मुलगी नाशिकला आहे दवाखान्यात,
हा कोणत्या दवाखान्यात?
सरकारीमध्ये, सिव्हिलला आहे.
शिवीला आहे का? बरं बरं. कोणी आहे का तिच्यापाशी?
कोणीच नाही आता.
अरे बापरे. मग तुम्ही असं करा, तुम्ही मुलीपाशी जा.
हो.
हा मी घेते शोध. को कोणत्या गावाला दिलं होतं तिला?
तिला याला गेलं मरळ नेरळला.
बरं बरं. नाव काय म्हणले जावयाचं?
विशाल हागावणे.
बरं चालेल ठीक आहे, या मग तुम्ही. तुम मला तुमचा नंबर द्या बरं.
हां घ्या ना नंबर घ्या.
हं, सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्क्याण्णव
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्क्याण्णव एकसष्ट बासष्ट.
एकसष्ट बासष्ट.
तुमचं नाव काय म्हणले?
बाबराव.
ठीक आहे, तुम्हाला कॉल करते.
हो.
तो हरामखोर भेटला का?
लवकर शोध लावा बरं का,
आमच्या परीने जेवढे प्रयत्न होतील ना तेवढे मी करते, एक मुलगी म्हणून करते त्या.
शोध घ्या लवकर.
हां चालेल चालेल, या मग.
येऊ का?
हो लक्ष राहू द्या मुलीकडं.
हो.
बापरे, विशाल हगवणे हम्म बायकोला मारतो काय भिंतीवर डोकं आपटून. हा आणि आता लपून बसलाय. अरे अरे हरामखोरा, तू जातो कुठं या काळे मॅडमच्या हातातून? हा हिने आतापर्यंत चांगले चांगले असे पाताळातून शोधून काढले आणि तुला काही सोडते का मी? हा अरे एका बाईशी कसं वागायचं कळत नाही. लग्न केलंय ना तिच्याशी, सात फेरे घेतले आणि तिचं डोकं भिंती आपटितो, ती बिचारी मरणाच्या यातना बघू राहिली. बर बघतेस तुझ्याकडं. चला आता आहे ना गाडी आली का बॉडी टाकून देते आणि मग जाते. बापरे, घरी गेले होते, घराला पण लॉक आहे. साला पळाला कुठं? गावकऱ्यांनी सांगितलं आजूबाजूच्यांनी, मळ्यात असेल म्हणे मॅडम. जसं त्या पोरीला मारलं तसं तो फरार आहे, त्याचं शेत आहे इकडं असं सांगितले. त्या झाडाखाली कोणीतरी दिसतंय झोपले. हाच असणार बहुतेक. वा रे वा बेटा, मस्त एका आईबाईचा जीव धोक्यात घालून मस्त झोपलाय, दारात डर भरतोय. काय
मला नाही जेवायचं.
अय जेवायला नाही आणलं तुला इड? इड काय मी काय ताट घेऊन नाही आले
जायचं तू जेवण का, मला नाही जेवायचं.
तुला आता जेवायला नाही, चांगले लाडू पेढे खाऊ घालते. कुठे रे हरामखोरा?
बिर्याणी खाऊन येईल का मी? मला ताण देऊ
याच्यात आता बिर्याणी. हा काय झोप लागली याला, काय झोप लागली?
तुझ्या आईला मारू नको का?
अय आईला कोणला म्हणतो इकडे बघ.
कोण आहे मारू राहिली?
अय
शानी झाली का जास्त? मारू राहिली मला काय
अरे कुत्तारड्या, इकडे बघ कोण आहे. ओठ. अरे
मॅडम का?
बिर्याणी खाऊन झोपला काय टर एकदम? हा
मॅडम का?
नीट उभा राय. आणि आधी सांगून ठेवते, जागच जर हलायचा प्रयत्न केला
काय झालं मॅडम?
तर गाठ माझ्याशी या काळे हवालदारीन बाईशी. आलं का लक्षात?
काय झालं मॅडम?
काय झालं? सभ्यपणाचा आव नाही आणायचा. काय झालं ना ते तुला सगळं माहितीये. आणि इकडं तिकडं थोबड घेऊन आहे ना लपलाय ना तू, पण मी पण आहे ना काळे मॅडम आहे, असं पाताळातून माणूस शोधून काढते. तर तुझं काय रे चिल्लर?
मॅडम मारू नका ना तुम्ही. मी काय केलं तुम्ही?
मारू नका, इकडे ये जवळ ये.
विशाल हगवणे.
तू मारी त्या मग
विशाल हगवणे कोणी?
मीच आहे ना, मीच आहे.
हा, बायको कुठे?
विशाल शिरपत हागवणे.
हा, विशाल शिरपत हगवणे. सासऱ्याचं नाव सांग.
सासऱ्याचं
बाबुराव वाटलावे कोण आहे?
मा सासरा आहे ना.
सासरा आहे ना? हा, बर, खरं बोलला ते चांगलं झालं. हम्म. बर, तुझी बायको कुठे?
माय बायको अं, माहेर राहिले ना.
हा का? कशाला डिलिव्हरीला?
नाही, डिलिव्हरी नाही, ते पोटात दुखत होतं ना तिच्या, मग तिचा बाप घेऊन गेला ना.
हा हा ना, हा का?
हा हा
बाप घेऊन गेला काय? मग आणायचं नाही का आता?
आणू ना दोन चार दिवसांनी.
हा ना, मग म्हणून झोपला काय स्वस्त. अरे खरं सांगायचं सगळं सगळं, मारू नका म्हणजे बायकोला भिंतीवर डोकं आपटून मारून टाकले.
मॅडम तुम्ही मारू नका राहू.
एक जागी उभा राय, एक जागी उभा राय, नाही तर तुला ना चारी बाजूनी पोलिसांनी घेरले.
नाही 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 मॅडम, नाही
तू किती जरी पळायचा प्रयत्न केला ना, तू पळून पळून आता इथून कुठंच जाऊ नाही शकत. त्याच्यामुळे इथंच उभं राहायचंय तू.
मॅडम, मी नाही असं केलं काही,
बायकोचं डोकं भिंतीवर कोणी आपटलं तुला माहिती नाही?
मला नाही माहिती.
बायकोनी स्वयंपाक केला नाही म्हणून तिला मार मार मारलं. मारल्याच्या नंतर तिचं डोकं असं भिंतीवर आपटलं, ती बेशुद्ध झाली. तिला शेजाऱ्यांनी दवाखान्यात नेलं, ती सिव्हिलला ऍडमिट आहे. तिला शंभर दोनशे टाके पडले आणि आता ती मरणाच्या दारात आहे.
नाही नाही हो मॅडम, नाही हो, नाही हो मॅडम, हो मॅडम, नाही हो, नाही मी असं नाही करणार हो मॅडम.
नाही तुझ्या त्या इकडे ये. सांग पटक्यात, खरंय का सांग, खरंय का नाही सांग.
मॅडम मॅडम अहो नाही हो मॅडम, मी मुंगी सुद्धा मारली नाही हो आजपर्यंत.
हा रे, मुंगी नाही मारली पण बायकोला मारलं ना. हा कुठं फेडशील रे एवढं पाप कशामुळं?
नाही हो मॅडम, नाही हो, नाही हो, खरं शपथ, तेव्हा शपथ हो शपथ.
हा तुला आई बहीण नाही का रे? आई बहीण नाही
हा आहे ना, तीन बहिणी लग्न झाले त्यांचे.
आहे ना? त्यांना जर असं नवऱ्याने मारलं तर तू काय करशील रे?
मी मारून टाकेन.
हा ना, तुला कोण मारणार रे?
हा
रे मारून टाकशील ना? आणि तुला कोण मारणार रे?
मी फक्त बोललो
एक जागी उभं राहायचंय.
बोललो फक्त
ती बाई मरणाच्या यातना भोगू राहिली. तिचा बाप त्याचा असं कापर होत होतो, तो माझ्याकडं आला. तो म्हणा, मॅडम माझ्या जावाई फरार आहे, मुलीला मारून हाणून खूप वेळेस त्याचं झालं, पण आम्ही सगळा अन्याय सहन केला, तुमच्यापर्यंत आलो नाही. पण आता माझी मुलगी मरणाच्या दारात आहे, तिला वाचवा मॅडम, असं बोलला तो बाप.
मॅडम, ते त्यांनीच मारला असेल,
थांबा त्याला फोन करते, त्याचा नंबर आहे माझ्याकडे.
त्यांनीच मारला असेल
हॅलो, हा बाबूराव वाटला वे, तुम्ही ना तुमच्या जावायचं शेत माहित आहे ना, एक लिंबाचं झाड आहे मोठं बघा, पटकन तिथं या, तुमचा जावाई सापडलाय.
हा बोला. हो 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 माहिती ना. हो हो सापडला का?
हो हो
बर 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 मॅडम लगेच आले तुमच्यापर्यंत.
हा या या.
सोडू नका त्या आराम करायला.
अहो सोडू नका, काय तो जातो कुठं या काळे मॅडमच्या हातातून, या लवकर.
बर
मॅडम.
चारी बाजूनी पोलिसांनी घेरलेलं आहे, जर इकडे तिकडे पळायचा प्रयत्न केला ना तुझ्या ताश आहे ना.
मॅडम नाही मारू नका ना मॅडम, मारू नका ना, माझी काही चुकी नाही हो.
हा मारीत नाही, एक जागी उभा राह. अरे तू मारीत नाही, तुला आता ते हाच ना.
मॅडम हाच हाच आरामखोर.
हा सांगा
यायचा नालायक. माय पोर, माय पोर कोणत्या अवस्थेत आहे? कोणत्या अवस्थेत आहे? सांग लवकर. हा?
मला नाही माहित, मी नाही काय केलं,
हा?
लाज नाही वाटत तुला? हा
मी नाही काय केलं.
नाही
नाही मला
तू नाही केलं,
गावातले लोक येडे सांगायला.
मग काय
हा?
तू नाही केलं मग कोणी केलं?
संबंध, मग काय संबंध नाही ना.
हा?
तू जावाई ना यांचं, मग बायको कुठे?
हा?
मग सासरा आहे ना.
हा?
तुमची मुलगी माहेरी का? तो तो म्हणतो माहेरी गेली, दोन चार दिवसांनी तिला आणायचंय म्हणतो.
माहीत नाही, दवाखान्यात आहे मॅडम. हा?
हा काय रे माहेरी तर नाही म्हणते ती.
ते डोळे उघडून सुद्धा पाहत नाही हो.
हा माहेरी नाही म्हणते.
हा?
ओ मॅडम नका मारू नका ना, नका ना मॅडम मारू तुम्ही.
हा घालू का तुझ्या घालू? इथं उभा राय, राय माझे उभा.
होय ना? यायचा नालायक जावं का तुम्ही?
मामा
हा?
मामा
हं?
मामा मारू नका ना मला.
मॅडम याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, तुम्हाला सांगतो.
हा
याला सोडू नका, तुम्हाला सांगतो. हा हं?
अहो त्या तो कसला सुटतोय आता, तो कसला सुटतोय या काळी मॅडमच्या हातातून? हा लाज नाही वाटत? ए रडायचं नाटक पोलिसांसमोर नाही करायचं, ते घरी करायचं, समजलं का?
हं?
हा हे सगळे नाटक ना घरी करायचे. बायकोला मारताना लाज नाही वाटली का?
अहो याला फार धान्य पुरवलं, पैसा पुरवला.
हा
हं?
काही काय कमी केलं रे सासऱ्यानी?
हं?
हा नको नको ते तुला आणून दिलं. हा
बाबा माझ्या बायकोची चुकी झाली, एवढी चुकी माफ करा मला,
झाली ना? आ, आता कसा कबूल झाला? उठ आता, उठ.
नाही याला फाशी द्या.
एवढी चुकी माफ करा मला.
इकडे बघ, माझ्याकडे बघ. मारलं ना बायकोला?
झाली चुकी,
कसं मारलं सांग, कसं मारलं सांग. हा आपटलं ना, ती बेशुद्ध झाली ना, बेशुद्ध झाली ना, तिला तिला सोडून तू पळून गेला.
भीतीवर डोकं पडलं बाबा, आता चुकला तर एवढी चुकी माफ करा. नाही माहित मला काय झालं,
शेजाऱ्यांनी तिला दवाखान्यात नेलं. हा अरे हरामखोरा, तिने तुला सात जन्माची साथ दिली, तू तिला सोडून पळून गेला.
रागाच्या भरात
शेजाऱ्यांनी तिला नेलं. अरे किती किती हरामखोर आहे रे, लाज नाही वाटत? हा नवरा आहे का कोणी?
रागाच्या भरात रागाच्या भरात झालो.
राक्षस आहे तू. रागाचा असा राग असतो का? एका बाईचा जीव घ्यायचा असा राग असतो?
आता नाही चुकणार.
आता राग उतरला का तुझा?
अहो मला जेलमध्ये नका टाकू.
हॅलो,
जेलमध्ये नाही तुला आता खडी पडायला. ओट.
डेट झाली
हा काय झालं, काय झालं?
पोरीची डेट झाली हो मॅडम आवाल्या.
गेली ना? बर मी काय म्हणते ऐका बाबा, तुमचं दुःख मी समजू.
या बाबा, या बाबा.
अहो मी काय म्हणते
बाबा मला असं नव्हतं का बाबा, मला असं नव्हतं बाबा, बाबा मला माहित नव्हतं असं होईल म्हणून. बाबा मा चुकलं.
आई, कुठं पाहू बा पुरीला आता?
बाबा, तुम्ही ना शांत व्हा, ऐका. का रे हरामखोरा, देशील का त्यांच्या पोटचा गोळा भरून? आता एका आईबाईचा जीव गेलाय तुझ्यामुळं.
मॅडम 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 मला फाशीवर फाशीवर न्या, मी फासावर लटकायला तयार आहे.
अरे फाशी तर तुला होणारच आहे, ती तर तुझ्या बापाच्या बापाला सुद्धा चुकणार नाहीये. पण एका बिचाऱ्या गोरगरीब बाईचा जीव गेला रे, तिची काही चुकी नसताना रे, तुझ्या रागामुळे तिचा जीव गेला.
लय चुकलं, लय चुकलं मला, मला तुम्ही फाशीवर, मला तुम्ही फासावर लटकवा मॅडम, मी फासावर लटकायला तयार आहे.
किती किती नीच आहे रे तू. अरे तुझं थोबाड पाहिलं तर वाटत सुद्धा नाही तू एवढं घाणेरडं कृत्य करशील. हा एका आईबाईच्या बापाच्या जीवाला खड्डा पडला, त्याच्या काळजाला पोटाला, शरम नाही वाटत? हा
मामा चुकलं बरं का मामा.
मॅडम तुम्ही याला सांभाळा, मी जातो. मा डेड बॉडी मा ताब्यात घेऊन टाकीतो.
या बा, मी काय म्हणते, या बा तुम्ही शांत व्हा.
आगरी डाग द्यावा लागेल.
मॅडम मला आगली लाग द्यायला तरी जाऊ द्या हो.
हो बायकोचं शेवटचं पाव द्या, शेवटचं पाव द्या, शेवटचं पाव द्या.
याला आणू नका, आणू नका
या बाबा,
लायकी अग्नी डाग द्यायची तुझी लायकी का?
मॅडम, आणू नका,
अहो मॅडम शेवटचं पाव द्या ना,
आणू नका मॅडम, आणू नका.
ऐका, अरे
शेवटचं पाव द्या मॅडम, तुम्हाला मारून टाका पण शेवटचं पाव द्या.
जेव्हा चांगली होती, तुझ्या सवाऱ्यां केली होती, तेव्हा तिला जोपासलं नाही, तेव्हा तिला सांभाळलं नाही, तिला तिच्या भावना जपल्या नाही. आता अग्नी डाग द्यायला निघला.
या बाबा मारू नका हो, एकदा तर तुम्ही मारून टाका पण मारू नका.
अग्नी डाग देतो, अग्नी डाग देऊन काय करतो? मारून नाही, तू मरणारच आहे आता. तिथे गेल्यावर तू चांगल्या चांबड्या लोंबी ते आता. हा ना, अग्नी
ये बा मॅडम, आता याला तुम्ही सोडू नका, याला फाशी शिक्षा द्या बरं का हो. हा? कारण की आता याला काय पाठवू नका तिकडे आगळे डागायला, याच्या तू काय आत टाकलं नाही. माय माय मी पाहतो महापुरीचा आगळे डागाचं.
शेवट शेवटचं पाव द्या हो, शेवटचं पाव द्या हो.
हं?
तुझी लायकी का तिचं तोंड पाहायची? अरे तुझं थोबाड पाहायला कोणी येणार नाही आता तिथं.
चुकलं ना माझं, मला मला फासावर न्या तुम्ही, मी तयार आहे.
हा तू सुद्धा तसाच जाणार आहे, कुत्र्याच्या मावतीने जाणार आहे तू पण.
बरं येऊ का मॅडम, मी जाऊ का? हा तुम्ही याला सो- सोडू नका, सोडू नका बरं.
हा तुम्ही जा. तुम तुमचं दुःख मी समजू शकते. काय बाबराव, काय आडनाव?
बाबूराव तोंड जोडे.
या बा तोंड जोडे, मी तुमचं दुःख समजू शकते. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तिचा व्यवस्थित विधी मार्ग करा.
हो.
आता या बाय, शेवटी तिचं आयुष्य होतं तेवढं जगली, आता आपण काही करू नाही शकत.
नाही हो, आयुष्य यानं कमी केलं हो.
कमी कमी केलं ना मग ते, पण त्याच्यात तुमच्या पण चुका आहे. जेव्हा काहीतरी अन्याय कुठं तरी होत असतो ना एखाद्या व्यक्तीवर, तेव्हा त्याला वाचा फोडायची असती. तर यांचे ना हे चाळे थांबतात या अशा लोकांचे, नाही तर यांची ना ही अशी घाणेरडी वृत्ती ना अजून वाढत वाढत जाती आणि काहीतरी त्याच्यातून आहे ना हे घडत जातं, बरोबर आहे ना?
बरोबर तुम्ही म्हणता मॅडम.
हा, म्हणून यांची अशी घाणेरडी वृत्ती थांबायसाठी तुम्ही अन्याय सहन नाही करायचा. यात तुम्ही पण तेवढे दोषणदारी. ज्यावेळेस पहिलेच मुलीला मारहाण चालू होती तेव्हा जर एक कंप्लेंट दिली असती ना तर यांनी आज हे असं केलं नसतं आणि त्या बिचाऱ्या आईबाईचा जीव गेला नसता. आलं का लक्षात? जा तुम्ही आता.
बरं जाऊ द्या मॅडम, यावर तुमच्या पाया पडतो पण याला सोडू नका,
राग
ठीक आहे, ठीक आहे,
सोडू नका, चाललो मी.
रागाच्या भरात झालो, रागाच्या भरात झालो, माझ्या मनात नव्हतं हो असं.
उठ रे, उठ.
मॅडम मी शेवटचं तरी. बाबा मॅडम तुम्ही एकदा तर मला मारून टाका, इथं लटकून द्या मला फासावर, पण मग मला मारू नका तुम्ही.
हा, जीव गेला, जीव गेला. अरे तुझ्या आई बहिणीचा असा जीव गेला असता तुझ्या काय काय वाटलं असतं, तुझ्या आई आत्म्याला काय वाटलं असतं?
ते मला माझी चुकी आहे, मला माहिती आहे, मला फासावर लटकून द्या, मी तयार आहे.
हा काय काय आता वेळ निघून गेला, काय उपयोग आहे? हं? आता तुला फासाव नाही, आता तुझा निघ.
या बाबा, या बाबा, या आई, या बाबा, या बाबा.
अरे हराम करा, निघ, पळू नका, निघ.